प्रथमतः मी सर्व पत्रकार व वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रात येणाऱ्या वीस तारखेला होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या औचित्याने आज पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचा व काँग्रेस पक्षाचा उमेदवार या नात्यातून आज आपण सर्वजण निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात आलेलो आहोत. आणि या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात येत असताना गेले सहा वर्ष पलूस कडेगावचा एक जबाबदार लोकप्रतिनिधी या नात्यातून जे पलूस कडेगाव मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने, आमच्या माता भगिनींनी, आमच्या ज्येष्ठांनी आणि तरुण साथीदारांनी मला जी साथ दिली आणि आमदार म्हणून पलूस कडेगावच्या जनतेची काम करण्याची, सेवा करण्याची संधी दिली, त्या सेवेतून मी गेले सहा वर्ष मतदारसंघामध्ये जवळजवळ बाराशे कोटीचा विकास निधी त्या ठिकाणी आणू शकलो. यामध्ये मला महाविकास आघाडीचे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधीजी, आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे साहेब या सर्व नेत्यांचं मला आवर्जून उल्लेख करावा लागेल. त्यांचं अत्यंत मोलाचं मार्गदर्शन माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला मला मिळालं आणि या सर्व नेत्यांनी महाराष्ट्राच्या या सर्व याच्यात मला हा विकास निधी आपल्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये मला त्यांची मदत मिळाली. हे करत असताना सन दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं त्याच्यामध्ये आदरणीय सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधींच्या नेतृत्वाखाली मला आमदार म्हणून, मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. सहकार, अन्न व नागरी पुरवठा, अन्न व नागरी पुरवठा, मराठी भाषा, मायनॉरिटी आणि सामाजिक न्याय व अशी अनेक कृषी सर्व खात्यांची जबाबदारी पक्षश्रेष्ठींनी माझ्याकडे दिली आणि या खात्यांचा राज्यमंत्री म्हणून काम करत असताना गेल्या अडीच वर्षाच्या काल माझ्या कालखंडामध्ये करोनाचा काळ असेल त्याच्यात पलूस कडेगावच्या सांगली जिल्ह्याच्या जनतेची सेवा करण्याचं काम आणि मदत करण्याचं काम त्यातनं करू शकलो. त्याच्या व्यतिरिक्त मी सांगितलं की अनेक मोठी विकास कामं मतदारसंघामध्ये आणली.
त्याचाही उल्लेख माझ्या माहिती पुस्तिकेच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांच्या समोर आणि पलूस कडेगावच्या जनतेसमोर मांडलेला आहे. दोन्ही तालुक्यांना समान न्याय देत जवळजवळ सहाशे सहाशे कोटीचीच अशी दोन्ही तालुक्यांमध्ये विकास निधी या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. आपल्या सर्वांना मला सांगायचं की पुढील पाच वर्षाकरता पलूस कडेगावच्या जनतेने मला आशीर्वाद दिला आणि आपली सेवा करण्याची संधी दिली. निश्चितपणे या पलूस कडेगावचा सर्वांगीण विकास स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या प्रेरणेने, आदरणीय मोहनराव कदम दादांच्या मार्गदर्शनाखाली व या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेनेच्या सर्व नेत्यांच्या सहकार्याने आणि या ठिकाणी विधान परिषदेचे राष्ट्रवादीचे आमदार सन्माननीय अरुणअण्णा लाड यांच्याही मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितपणे येणाऱ्या पुढील पाच वर्षात करण्याचा प्रयत्न करू. यामध्ये काही गोष्टींचा उल्लेख आम्ही केलेला आहे. या ठिकाणी डोंगराई मंदिर कडेगाव येथे याच्या पाव पायथ्यावर छत्रपती शिवरायांचं व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण पुतळी कृती पुतळा व स्मारकाचं उभारणी करण्याचा एक आमच्यामध्ये मानस आहे. डोंगराई व चौ चौरंगीनाथ याचं तीर्थक्षेत्र पर्यटनाच्या माध्यमातून तिथं केबल कार लिफ्ट एक किंवा स्काय लिफ्ट, त्याला दोन प्रकार असतात, असे दोन्ही ठिकाणी उभारणं करण्याचं आमचं या ठिकाणी एक आमची संकल्पना आहे. पलूस शहर हे वाढतं शहर आहे, मोठं शहर झालं आहे. सांगली जिल्ह्यातल्या एक अत्यंत प्रगतशील शहर झालेलं आहे आणि पलूस शहरासाठी सुद्धा एक भव्य अशी पलूसच्या प्रतिष्ठेला साजेल अशी एक नगर परिषदेची नवीन इमारत या ठिकाणी उभा पुढच्या पाच वर्षात या ठिकाणी करणार आहोत. कडेगाव आता हे प्रांत ऑफिस हे जुनं झालेलं आहे. म्हणजे जेव्हा कदम साहेबांनी कडेगाव तालुक्याची निर्मिती केली, ती नव्याने जेव्हा प्रांत कार्यालय उभं केलं त्यावेळची गरज जरा वेगळी होती, पण आता दिवसेंदिवस कडेगाव प्रांत ऑफिसमध्ये गर रहदारी लोकांची, सर्वसामान्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात वाढत चालली आणि या ठिकाणी त्याचेही या ठिकाणी एक नवीन इमारत बांधण्याचा आमचा मानस आहे. तरुणांच्या रोजगार निर्मितीसाठी Bombarwadi M I D C असेल, Kadegaon M I D C असेल आणि पलूसमधली एम I D C असेल आणि खास करून जी वायनरीची सुद्धा जी एम I D सीची जमीन आहे त्याचं पुन्हा रूपांतर वेगळ्या ओपन कॅटेगरीच्या जमिनीमध्ये करून आम्ही हे सगळे नवीन उद्योजकांना आम्ही या प्लॉट्स देण्यास आम्ही प्रोत्साहन देणार आहोत. आणि त्याच्याकरता एम I D सीमध्ये नवीन उद्योग आणून त्यातनं जास्तीत जास्त पलूस कडेगावच्या तरुणांना कसा रोजगार उपलब्ध होईल या ठिकाणी आमचा प्रयत्न राहील. एम I D सीमध्ये हजारो कामगार काम करतात आणि अत्यंत थोड्या बिकट परिस्थितीमध्ये कधीकधी त्यांना काम करावं लागतं. त्यांना शरीराचे, आरोग्याचे अनेक प्रश्न त्यातनं उभे राहतात आणि म्हणून या आरोग्य कामगारांसाठी आरोग्य विमा योजना हे करण्याचं आमचं एक उद्दिष्ट आहे. आणि या ठिकाणी एक उच्चस्तरीय आणि अत्याधुनिक नॉलेज सेंटरची उभारणी आम्ही इथे पलूसमध्ये करण्याचा आमचा विचार आहे. याचा उद्दिष्ट असं की आज आपण बघतोय की करोनापासून जे I T क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत, बऱ्यापैकी लोकांना आता वर्क फ्रॉम होम करावं लागतं. आजही काही लोक काही दिवस फिजिकली काम करतात, काही वर्क फ्रॉम होम करायला लागतात. अशा लोकांना या ठिकाणी एक I T station काम करायला with high speed internet connectivity आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी एक स्पर्धा परीक्षा केंद्राचं सुद्धा उभारणी पलूसमध्ये करण्याचा आमचा मानस आहे. कृषी संशोधनाबाबतीत कडेगाव इथे लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय आहेच आणि त्या परिसरामध्ये जवळजवळ दोनशे अडीचशे एकर ती जमीन भारती विद्यापीठाच्या माध्यमातून चालवण्यात जाणाऱ्या कृषी संशोधनाचं एक अत्यंत चांगलं असं ते शैक्षणिक संकुल आहे. आणि तिथंच राज्यस्तरावरची कुठली मोठी संशोधन केंद्र आणून आपले जे सांगली जिल्ह्यातले आणि कडेगाव आणि पलूसच्या शेतकऱ्यांची जी पिकं आहेत, मग ती ऊस असेल, द्राक्ष असेल, आता या ठिकाणी आलं मोठ्या प्रमाणात लावलं गेलेलं आहे आणि इतर काही पिकं असतील, फळबागा असतील, या सगळ्या पिकांवर संशोधन केंद्र उभारणी करण्याचा एक आमचा विचार निश्चितपणे आहे. आज बहुतेक रस्ते हे अत्यंत चांगल्या पद्धतीने पलूस कडेगावचे जोडले गेलेले आहेत आणि मी एशिया बँकेचा दोनशे त्रेसष्ट कोटीचा एक महत्त्वपूर्ण रस्ता पुसेसावळी कडेपूर वांगीपासून ते खाली देवराष्ट्र कुंडलपासून रामानगर बुडली आणि आमनापूर अंकलकोपर्यंत घेतलेला आहे. या एशिया बँकेच्या रस्त्याच्या व्यतिरिक्त जे गावातील मळे आणि वस्त्यांवरचे काही जमिनी असतील, रस्ते असतील, ते सुद्धा रस्ते येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीने करून घेण्याचा आमचा एक विचार आहे. क्रीडा बाबतीत या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे आज आंतरराष्ट्रीय दर्जेचं एक आम्ही क्रिकेट स्टेडियम हे पलूसला उभं करतोय भारतीय विद्यापीठाच्या संकुलामध्ये. पलूस येथे क्रीडा संकुलाचं जे शासकीय क्रीडा संकुल आहे त्याचंही काम वेगाने हात हातात होतं आहे आणि ग्रामीण भागातले आवडते खेळ क्रिकेट, खो खो आणि कबड्डी आणि व्हॉलीबॉल अशा सर्व खेळांचं एक आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरचं ट्रेनिंग अकॅडमी या ठिकाणी आम्ही उभं करणार आहोत. याचबरोबर कडेगाव तालुक्यामध्ये एक भव्य असं हॉस्पिटल उभा करण्याचा आमचा मानस आहे कडेगावच्या नागरिकांसाठी आणि त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून कडेगाव तालुक्यातले सुद्धा गोरगरिबांची उत्तम अशी सेवा होईल अशी आम्ही काळजी घेणार आहोत. या ठिकाणी आज काँग्रेसच्या पंचस्मृती जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये आपण आपल्याला कल्पना आहे की महालक्ष्मी योजना जिथे तीन हजार रुपये दिली जाणार आहे, कृषी समृद्धी शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्जमाफी देणार आहे, शेतीमालाला हमीभाव देण्याचं वचनबद्ध आहे. युवकांना शब्द बेरोजगार तरुण दर महिन्याला चार हजारपर्यंत त्यांना भत्ता मिळणार आहे आणि पाच वर्षात बारा पॉईंट स साडेबारा लाख रोजगार निर्मिती करण्याचा हा सरकारचं महाविकास आघाडीचं वचन आहे. पंचवीस लाखापर्यंत मोफत उपचार करणार, कुटुंब संरक्षण आणि समतेची हमी, जातीनं जनगणना आणि पन्नास टक्केच्या आरक्षण मर्यादा वाढवण्याचा प्रयत्न करणार. हे महाविकास आघाडीचं वचननामा आहे. आणि महिलांबाबतीत सुद्धा महिलांना काही त्यांच्या गावाशेजारी छोटे मोठे उद्योग निर्माण करून महिलांच्या हाताला काम कसं करता येईल, त्यांना सक्षम अधिक कसं करता येईल आणि त्यांच्या साक्षरतेचा, त्यांच्या शिक्षणाचा अधिक चांगला वापर या परिसरातल्या ग्रामीण भागाच्या विकासासाठी कसं करता येईल हे या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत. आपण सगळे या ठिकाणी जमलात, मी तुमचे या ठिकाणी आभार मानतो. कारण मला आणि संजय बापूंना बरोबर चार वाजता आम्हाला सांगली इथे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब येणार आहेत आणि त्यांच्या सभेसाठी मला जायचं आहे. तर आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण विचारावे, जेणेकरून पुढच्या दहा मिनिटात मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. तर बसू आम्ही बंद खोलीत पहिली चर्चा करू, आराखडा तयार करू, कुठल्या जमिनी पलूसच्या विकासासाठी देता येतील, काय करता येईल याच्यावर आम्ही जरा चर्चा करून ही पुढचा निर्णय घेऊ. पण ही मागणी बऱ्याच दिवसांपासून आहे, म्हणून याच्यावर नक्कीच विचार केला जाईल.
बाळासाहेब, पलूस आणि कडेगाव दोन्ही तालुक्याच्या ठिकाणी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आपल्याला भरीव काम करण्याच्या अनुषंगाने अ, सांस्कृतिक एखादा अ, सभागृह किंवा आपल्याला एखादं नाट्यगृहाच्या अनुषंगाने आपले काय विचार?
तोच विषय मांडला. सांस्कृतिक कसं आहे, एखाद्या महाविद्यालयाच्या परिसरामध्ये एखादा सांस्कृतिक हॉल असला आणि त्याच्यातनं सातत्याने म्हणजे विद्यार्थ्याच्या वयापासून ते सांस्कृतिक कार्यक्रम खरे सुरू झाले आणि ते शहराच्या ठिकाणी असेल, पलूस किंवा कडेगावच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, तर मग त्याला यायला जायला पण इतर तालुक्यातल्या लोकांना सोयीचं ठिकाण होतं. तर पलूस किंवा कडेगावला असे हॉल बघून त्याचा काय करता येईल ह्याच्या बाबतीत निर्णय घेऊ. कडेगावला आम्ही निश्चितपणे करू शकतो, पलूसचाही विचार केला जाईल.
पलूस तालुक्यातील बरीचशीच गावं नदीकाठी आहेत आणि प्रत्येक वर्षी पुराचा प्रत्येकाला फटका बसतो प्रत्येक गावाला. तर यासाठी कायमस्वरूपी याच्यावरती तोडगा काढण्यासाठी आपले काय प्रयत्न?
याच्यात कृष्णा नदी काठ असणाऱ्या जी गावं आहेत तिथं पहिलं म्हणजे जलसंधारणाचं एक मोठा प्रकल्प आम्हाला राबवावा लागेल. कारण शारपडीचं प्रमाण मोठं आहे आणि ते शारपडीचं प्रमाण हे पतंगरावजी कदम साहेबांनी सन दोन हजार पासून ते दोन हजार चारच्या प्रमाणात जवळ ऐंशी नव्वद टक्के प्रमाण मिटवलं होतं निचरा कॅनल काढून. पण पुन्हा वीस वर्षाच्या कालावधीत ते प्रमाण थोडंसं परत वाढलेलं आहे, कारण त्याला सातत्याने त्याला कंटिन्युटी लागते शारपडीच्या प्रयोगाला. आणि नुकतंच भिलवडी गावामध्ये सोनीरा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून तिथल्या शेतकऱ्यांकरता आम्ही गौतम लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून एक शारपडीची अत्यंत यशस्वी अशी स्कीम केली. तर ते इतर गावांमध्ये कशी राबवता येईल येणाऱ्या काळात आम्ही त्याचाही विचार करून आज जलसंधारणाच्या मार्फत हा शारपडीचा प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करू.
तर आपण
पलूस कडेगाव मतदारसंघात प्रचारानिमित्त गावोगावी फिरतच आहात, परंतु राज्यातील काही ठिकाणी स्टार प्रचारक म्हणून आपण प्रचाराच्या निमित्तानं जात आहात आणि ज्या ठिकाणी जाणं शक्य नाही त्या ठिकाणचे तुम्हाला माहिती मिळत आहे. तर आपण एकंदरीत पलूस कडेगाव आणि राज्यातल्या वातावरणाच्या संदर्भात काय सांगाल?
नाही, पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये एकतर पतंगरावजी कदम साहेबांची प्रचंड मोठी पुण्याई आहे. आदरणीय मोहनराव कदम दादांच्या बाबतीत एक आदर आहे आणि मी गेले वीस वर्षाहून अधिक काळ पलूस कडेगावमध्ये काम करतो. माझं काम हे दुष्काळातलं आहे, माझं काम स्त्रीभ्रूण हत्येच्या विरोधातलं मुलगी हो अभियानाचं आहे, माझं काम दोन हजार पाचच्या पुरामधलं आहे, माझं काम युथ काँग्रेसच्या चळवळीपासून आहे. लोकांच्या सुखदुःखामध्ये मी वीस वर्षापासून सहभागी झालेलो आहे आणि गेले सहा वर्ष आमदार म्हणून जे काही बाराशे कोटीचा विकास निधी या ना त्या मार्गातनं आम्ही खेचून आणलेला आहे आणि गावोगावी विकास पोचवलेला आहे, हे माझं काम आहे. आणि यातूनही अनेक तरुणांचे शिक्षणाचे, आरोग्याचे, लोकांच्या आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे तरुण पिढीचे असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांकडनं आहे. राष्ट्रवादी शिवसेनेचे कार्यकर्ते अत्यंत जोमाने कामाला लागलेले आहेत आणि मला खात्री आहे की मला निश्चितपणे पलूस कडेगावची जनता पुन्हा आशीर्वाद देऊन सेवा करण्याची संधी देईल. याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचं अत्यंत चांगलं आणि पोषक वातावरण जे लोकसभेच्या निवडणुकीत घडलं, ज्याच्यात अठ्ठेचाळीस जागांपैकी एकतीस जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या, अशाच पद्धतीने येणाऱ्या दिवसांमध्ये मला खात्री आहे की महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, या तिन्ही पक्षांना चांगले यश मिळेल आणि महाविकास आघाडीचं सरकार बनेल.
साहेब, अंकलकोट येथे साहेबां आदरणीय साहेबांच्या पुण्याईने मोठंसं असं म्हणजे जिल्ह्यामध्ये पहिलं असेल एवढं मोठं बाबासाहेबांचं स्मारक बनवलं गेलं, परंतु त्या स्मारकाचा अजून लोकार्पण सोहळा झालेला नाही किंवा तिथे पुतळा बसवला गेला नाही. अक्कलकोट ग्रामपंचायत आणि समाज कल्याण दोन्ही टाळाटाळ करते, याबाबत आपण काय निर्णय घ्या?
हा विषय सातत्याने डी पी डी सीमध्ये हा उठवण्यात आला. मी राज्यमंत्री म्हणून सुद्धा हा प्रस्ताव कलेक्टरकडनं की ती जमीन ग्रामपंचायतीची मालकीची आहे, तर ग्रामपंचायतीच्या ताब्यात स्मारक आहे. ग्रामपंचायतीचा स्टँड असा आहे की ते स्मारक मेंटेन करणं हे ग्रामपंचायतीला मिळणाऱ्या उत्पन्नातनं ते शक्य नाही आणि ती इमारत थोडीशी गावाच्या बाहेर असल्यामुळे ग्रामपंचायतीतल्या आणि त्या समाज बांधवांची सगळी बैठक होऊन चर्चा झालेली होती की ह्या स्मारकाच्या देखभाल आणि जबाबदारी आपण घ्या, निधी जेवढा शक्य असेल तेवढं भा ग्रामपंचायत देण्याचा प्रयत्न करेल, बाकी राज्य शासनाने त्याच्यातनं तो खर्च उचलावा. हाच प्रस्ताव मी राज्यमंत्री असताना म्हणून कलेक्टर ऑफिसकडनं आम्ही मंत्रालयात मागवला होता की एक विशिष्ट टक्केवारी त्या खर्च हा ग्रामपंचायत कदाचित घेईल दहा टक्के किंवा वीस टक्के जास्तीत जास्त, आणि उर्वरित ऐंशी टक्के हे राज्य शासनाने खर्च करून तिथं डॉक्टर परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे मेंटेन करावं आणि तिथे काहीतरी लोकल बॉडी त्या समाज बांधवांची तयार करून त्या लोक समाज बांधवांना तिथे त्या बॉडीमध्ये त्याची दैनंदिन देखभाल ची जबाबदारी पूर्णपणे द्यायची, खर्चाची जबाबदारी राज्य शासन ही केली जाईल असं आमचं एक या ठिकाणी प्रस्ताव होता. पण त्याला काही तांत्रिक अडचणी आल्या आणि त्या तांत्रिक अडचणीमुळे तो प्रस्ताव अजून पुढे हा पारित झालेला नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी ते स्मारक चांगल्या पद्धतीने उभं राहावं यासाठी मी आणि आमचे सर्व सहकारी प्रयत्नशील राहू.
बाळासाहेब, तुम्हाला तुम्ही दिलेल्या सगळ्या योजना चांगल्याच आहेत, ऐकायला पण चांगल्या आहेत, विचार करायला पण चांगल्या आहेत. पण पलूसमध्ये आजची म्हणजे पलूस सगळ्या गावात रस्ते इतके खराब झाले आहेत, धुरळा पलूसमध्ये नुसता धुरळा आहे, सगळ्यांचे आरोग्य धोक्यात यायला लागले. पलूसमध्ये लाईट नाही, स्ट्रीट लाईट सुद्धा नाही, बांधकाम खातं ह्या खात्यामध्ये नगर परिषद त्यांच्याकडे पडते. पलूसमध्ये रेस्टॉरंटपासून स्टँडवर यांचं मुतारीच नाही चालू.
नाही, पण याची याला
तुम्ही आमदार म्हणून म्हणजे आता निवडणुकीची वाटचाल राजकीय झाली तुमची, पण आमदार म्हणून त्या बांधकाम खात्यावर नगर परिषदेचं काय अंकुश नाही का?
प्रथमतः म्हणजे पलूस शहराचा प्रश्न हा नगरपालिकेच्या हद्दीतला आहे आणि तुम्हाला माहिती आहे की गेले तीन वर्षापासून पलूस नगरपालिकेवर हे राज्य शासनाने जाणीवपूर्वक महाराष्ट्रातल्या सर्वच नगरपंचायती नगरपालिकेवर एक प्रशासक नेमलेला आहे आणि हा प्रशासक नेमत असताना जाणीवपूर्वक या प्रशासकांच्याकडून जे काम चांगल्या पद्धतीने नागरिकांच्या सेवेचं व्हायला हवं ते दुर्दैवाने झालेलं नाही, होत नाही. याच्यावरती लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सभागृहात आवाज उठवला आहे. सरकारने म्हणले की येणाऱ्या काळात आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊन तिथं जबाबदार जे नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना जबाबदारी दिली पाहिजे. बजेट हा व्यवस्थित खर्चित पडला पाहिजे. जे काय पलूस शहर हे वाढतं शहर आहे, येणाऱ्या पुढच्या पाच वर्षात कदाचित आज जेवढ्या गरजा आहेत लोकांच्या त्याच्या दीडपट होतील आणि म्हणून निश्चितपणे काही ठिकाणी मलाही तक्रार कानावर आली. येणाऱ्या काळात अधिकारी आणि संबंधित लोकांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी त्या रस्त्यांच्या लाईटचे प्रश्न मिटवले जातील. चला ठीक आहे, निघूयात का, कारण काय आम्हाला निघायचं. धन्यवाद.